Tulja ला भेटायला पोहोचली आई, डॅडींना कळली आईची ही बातमी, घेणार का तिचा जीव? लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. फायनली सूर्या आणि तुळजाचं लग्न झालेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी लग्नानंतरच्या विधीसुद्धा पूर्ण केलेल्या आहेत. अशात येणाऱ्या एपिसोडचा एक धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की डॅडींच्या नकळत आता फायनली आई आहे जी पोहोचली आहे Tuljaला भेटण्यासाठी. Tuljaला भेटण्यासाठी ती पोहोचते तेव्हा तिच्यासाठी तिला आवडतं ते खाण्याची डिश घेऊन ती येते. त्यानंतर Tuljaला भेटते, दोघींमध्ये एक मोमेंट बघायला मिळतो इमोशनल, आणि त्यानंतरच Tuljaला ती ताकीद सुद्धा देते. ती तिला म्हणते की डॅडींचं आणि आमचं तिकडे काही झालं तरी चालेल, पण तू ह्या घरातून बाहेर जायचं नाहीस, तू हे नातं नीट सांभाळायचंस आणि त्या घरात फिरकायचं सुद्धा नाहीस. आता डॅडींच्या नकळत आई तरी इथे पोहोचली आहे, जिने दिली आहे Tuljaला ताकीद की तिने घरी परतायचं नाही असं म्हणून. तर दुसरीकडे बघायला मिळतंय डॅडी सुद्धा घरी आलेले आहेत आणि ते इकडे तिकडे आपल्या कारभारींना शोधत आहेत, पण त्यांना ती दिसतच नाही. त्यानंतर आपल्याला बघायला मिळतंय की डॅडी जाऊन पोहोचतात रूममध्ये आणि रूममध्ये सुद्धा त्या नसतात आणि त्यांच्यासमोर सगळं सत्य येतं. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की डॅडींचं काय असणार पुढचं पाऊल. सध्या तरी प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की डॅडींनी आईवर चालवली आहे बंदूक. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की ह्या सगळ्याचा तुळजा आणि सूर्यावर किती परिणाम होतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्स आणि लेटेस्ट गॉसिपसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.